सस्नेह निमंत्रण. मौजे Girye बौद्धजन विकास मंडळ मुंबई ग्रामीण पंचशील महिला मंडळ आयोजित बुद्ध विहाराचा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजता जागतिक बुद्धिस्ट प्रदर्शनी. उद्घाटक पद्मश्री माननीय दादा इदाते. सायंकाळी पाच ते सात वाजता बुद्धमूर्तीची शोभायात्रा. दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता बुद्धविहाराचे उद्घाटन व बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना, बुद्ध पूजापाठ. उद्घाटक माननीय नामदार नितेश राणे, मंत्री मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास. प्रमुख अतिथी माननीय नामदार आशिष शेलार, मंत्री माहिती व तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्य. समारंभाध्यक्ष माननीय विजय भाई विठ्ठल गिरकर, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य. रात्र आठ वाजून तीस मिनिटांनी महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग आयोजित संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त जागरण संविधानाचा सांस्कृतिक मानवंदना. दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रात्री नऊ वाजता Girye विजयदुर्गातील कलाकारांचा नृत्य आविष्कार. दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रात्री नऊ वाजता मौजे Girye बौद्ध जन विकास मंडळ आयोजित वरदान महाराष्ट्राला महापुरुषांचे व वैभवशाली संस्कृतीचे. Girye ग्रामपंचायत सभागृहाजवळ, मुक्काम Girye, तालुका देवगड, जिल्हा sindhudurg. स्वागताध्यक्ष सरपंच लता दिलीप गिरकर, अध्यक्ष भरत विठ्ठल गिरकर, कार्याध्यक्ष योगेश विजय गिरकर, सरचिटणीस संजय शंकर गिरकर, ग्रामीण शाखा अध्यक्ष संतोष भिकाजी गिरकर, सरचिटणीस सचिन भालचंद्र गिरकर.